नमस्कार मंडळी, आज आपण आहोत खंबाटकी घाटामध्ये. हा घाट महाराष्ट्राच्या प्राचीन इतिहासाची साक्ष देणारा एक ठिकाण म्हणून खंबाटकी घाटातील खामटाक्याला विशेष महत्त्व आहे. मुंबई बँगलोर महामार्गावर सातारा नजीक खंबाटकी हा महत्त्वाचा घाट आहे. खंबाटकी घाट चढताना खामजाई मंदिर लागतं. साधारणपणे मध्यावर आल्यावर खामजाई मंदिर आहे. हे मंदिर ज्या ठिकाणी बांधले आहे ते ठिकाण दुसरे तिसरे काही नसून खंबाटकी घाटाच्या प्राचीनतेची साक्ष देणारे ऐतिहासिक खांबटाके आहेत. विशेष म्हणजे डोंगरात खोदलेल्या या खांबटाक्यात वर्षभर पाणी असते. मात्र महामार्गाच्या रुंदीकरणाच्या कामामुळे हे ऐतिहासिक खांबटाके लवकरच काळाच्या पडद्याआड जाणार असून आपण या वर्षाला मुकणार आहोत. महाराष्ट्र देशामध्ये देशावरून कोकणात जाण्यासाठी प्राचीन घाटवाटा मोठ्या प्रमाणात वापरल्या जात असे. त्या प्राचीनतेची साक्ष देणारा हा घाट म्हणजे खंबाटकी घाट. खंडाळा पारगाव या गावामुळे या घाटाला पूर्वी खंडाळा घाट म्हणून ओळखलं जात होते. नंतर मात्र
खामटाक्यांमुळे हा घाट खामटाकी घाट म्हणून ओळखला जायचा व त्याचा अपभ्रंश खंबाटकी घाट म्हणून ओळखला जाऊ लागला.
हा घाट खामटाकी घाट म्हणून ओळखला जाऊ लागला आणि त्याचा अपभ्रंश होऊन या घाटाला लागले.
उत्तर व दक्षिण भारत जोडणारा हा महत्त्वाचा प्राचीन घाट आहे. तसेच या घाटाच्या जवळ असणाऱ्या शिरवळ व पारगाव खंडाळा येथील प्राचीन लेण्या पाहता या घाटाचे महत्त्व भरपूर असावे असे लक्षात येते. मंचर येथे प्राचीन कुंड असून ते 14व्या शतकात बांधले होते असे लेखावरून समजते. हे आहे खामजाई मंदिर. या खामटाक्यांमध्ये 12ही महिने थंड पाणी असतो, त्यामुळे प्रवासी आवर्जून या खामटाक्यांच्या पाण्याचा आस्वाद घेण्यासाठी थांबतात आणि त्याचा आनंद लुटतात. अशा प्रकारे या टाक्या प्रसिद्ध.
उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा हा महत्त्वाचा प्राचीन घाटमार्ग आहे. तसेच या घाटाच्या जवळ असणाऱ्या शिरवळ आणि खंडाळा पारगाव येथील प्राचीन लेण्या पाहता या घाटाचे भरपूर महत्त्व असावे असे लक्षात येते. मंचर येथे प्राचीन कुंड असून ते 14व्या शतकात बांधले असल्याचे तेथील लेखावरून समजते. पुढे आल्यानंतर शिरवळला यादवकालीन पानपोई दिसते. त्यानंतर घाटात ही टाकी आहे. त्या काळी व्यापारी आणि प्रवासी मंडळींच्या सोयीसाठी ही सर्व टाकी खोदण्यात आली असावी असे पुरातत्वज्ञ अभ्यासकांचे मत आहे. खंबाटकी घाटातील ही खामटाकी नक्की कधी खोदली याचा काळ सांगता येत नसला तरी 18व्या शतकात पेशव्यांचे गुरु ब्रह्मेंद्र स्वामी यांनी या टाकीसाठी 45,000 रुपये खर्च करून डागडुजगी केली असल्याचे सातारजवळील धावडशी येथील ब्रह्मेंद्र स्वामींच्या समाधी आहे तेथील फलकावर याबद्दल सविस्तर माहिती लिहिण्यात आली आहे.
आजही कोल्हापूर, सांगली, साताऱ्याकडे जाणाऱ्या बहुतांश गाड्या या खंबाटकी घाटातील घाटटाक्यांजवळ थांबतात. प्रवासी या पाण्याचा, थंडगार पाण्याचा आस्वाद घेतात आणि तृप्त होतात. या महामार्गावर रुंदीकरणाचे काम सुरू आहे आणि रुंदीकरणाचे काम करणारे विकास अधिकारी, शासन आणि स्थापत्य अधिकाऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, हा वारसा त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न करावा. खंबाटकी घाट उतरल्यावर दुसऱ्या बाजूला वेळे हे गाव लागते आणि त्याच्या खालच्या बाजूला एक छान अशी साईबाबांची खूप मोठी मूर्ती आहे. तसंच घोड्याच्या अशा प्रतिमा केलेल्या आहेत. इथे एक छान गार्डन निर्माण केलेलं आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट झालेली आहे. इथे छान छान हॉटेल्स आहेत. बऱ्याच प्रमाणे मुंबई, पुणे, बँगलोर रोडवरचे बरेच पर्यटक घाट चढण्याच्या आधी डाव्या हाताला या गोष्टींचा आस्वाद घेतात. आणि हे गाव जे वेळे आहे ते माझं माहेर आहे आणि याचा मला खरंच अभिमान आहे. ती खंबाटकी घाटाचे महत्त्व सांगण्याचा मी हा जो एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे, व्लॉग केला आहे, तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्हाला काही या घाटाबद्दल नवीन काही माहीत असेल तर मला पण नक्की सांगा, म्हणजे माझ्याही ज्ञानामध्ये भर पडेल. धन्यवाद, नमस्कार.